Shimla मिरचीची भाजी तुम्ही जर अशा प्रकारे जर केली ना, खूप मस्त आणि एक नंबर अशी लागते. तुम्ही हिला पोळीसोबत, भाकरीसोबत गरमागरम खाल्ली ना, खूपच जबरदस्त. तर एकदम सोप्या अशा पद्धतीने सांगितलेली आहे, झटपट होते आणि मस्त अशी लागते. चला पटकन recipe बघूया. Shimla मिरचीची भाजी करण्यासाठी मस्त असे पहिले शेंगदाणे भाजले आणि नंतर त्याच्यात तीळ टाकले थोडे. त्याला छान असं मंद आचेवर भाजून घेतले आणि छान मिक्सरमध्ये त्याला बारीक आणि थोडी किंचित अशी ओबडधोबड किंचित अशी पाहिजेत, तर अशा प्रकारची पूड करून घ्यायची किंवा मिक्सचर करून घ्यायचं. नंतर एका कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, मोहरी टाकली, जिरं टाकलं छान आणि मस्त त्याला जी राईला जे आहे तडतडू दिलं आणि मग कांदे छान मस्त असे मंद आचेवर दोन एक मिनटं तरी छान मस्त असं त्याला परतून घ्यायचं आहे, छान गुलाबी रंग येईपर्यंत. आणि नंतर मग अद्रक लसूणची पेस्ट छान तिला पण असं मंद आचेवर छान असं भाजून घ्यायचं दोन एक मिनटं पुन्हा. तर जे आपण भाज्या करतो ना त्या मंद आचेवर म्हणजे शिजवायच्या, मसाले तरी ॲटलिस्ट म्हणजे जे आहेत मसाले छान असं भाजल्या जातात, जळत नाही. तर अशा प्रकारे तुम्ही भाजी करू शकता. तर आता अद्रक लसूणची पेस्ट छान मस्त शिजली तर हळद एक चम्मच छोट्या छोट्या चम्मचने, दोन चमचे धनिया पावडर आणि तिखट तुम्ही जे आहे माझ्या इथचं तिखट थोडं फिक्कं आहे त्याच्यामुळे मी दोन ते अडीच चमचे मी टाकते, तर तुम्ही थोडं जास्तही टाकू शकता किंवा कमी टाकू शकता तिखटच्या नुसार. तर तुमच्याकडलं तिखट कसं आहे. आता तिखट वगैरे हे छान मस्त मंद आचेवर शिजू द्यायचे आणि नंतर मग टाकून घ्यायचे आहे टोमॅटो. टोमॅटो पण छान असं मस्त मंद आचेवर शिजवून घ्यायचे छान मुरेस्तोवर आणि नंतर मग त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे थोडंसं म्हणजे स्वादानुसार मीठ, थोडंसं नाही, स्वादानुसार तुम्ही मीठ टाकू शकता. टमाटर छान शिजून झाले की त्यामध्ये थोडं मीठ, मीठ थोडं म्हणजे स्वादानुसार टाका आणि छान पुन्हा एकदा मस्त असं परतून घ्या. टमाटर जे आहे छान मस्त शिजले पाहिजे आणि जे आहे चमच्याच्या साहाय्याने त्याला थोडं दाबून वगैरे घ्या. नंतर कोथिंबीर टाकली छान आणि मस्त असं पुन्हा त्याच्यामध्ये शिमला मिरची टाकली आणि याला काय करायचं, मंद आचेवर छान पाच एक मिनटं शिजून घ्यायचं. मध्ये मध्ये याला ढवळू शकता म्हणजे मिक्स करू शकता. जर असं झाकण लावून केलं तर थोडं लवकर शिजलं जाईल, तर असं झाकण लावून दोन पाच एक मिनटं छान मस्त असं शिजू द्यायचं, पण मंद आचेवर शिजू द्यायचं किंवा याला मध्ये मध्ये ढवळत राहायचं, नाहीतर खाली लागू शकते भाजी. चांगली भाजी मुरली किंवा Shimla मिरची जी आहे थोडी नरम वगैरे होत आली की त्यामध्ये टाकूया आपण शेंगदाणे आणि तिळाचा जो कूट केला होता तो दोन चमचे टाकूया किंवा थोडा जास्तसुद्धा लागू शकतो. एक पाव शिमला मिरची घेतलेली होती, दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकलेला होता, म्हणजे जेवढा आपण केला म्हणजे शेंगदाणे आणि तीळ दोन दोन चमचे आपण घेतलेले होते साधारणपणे. एखादी चम्मच तीळ आणि सॉरी दोन चमचे तीळ आणि दोन चमचे शेंगदाणे असे प्रकारचे घेतलेले होते, ते भाजून घेतलेले, ते सगळं कूट याच्यामध्ये टाकला आणि मस्त असं पुन्हा एकदा मिक्स करायचं आणि पुन्हा एकदा त्याला दोन एक मिनटं पुन्हा असं वाफेवर शिजू द्यायचं. बघू शकता तुम्ही. आणि जे मिक्सरच्या आता पॉटमध्ये आपण मिक्सचर काढलेलं होतं त्याला किंचित असं विसळून किंवा थोडंसं पाणी टाकायचं बा अंगापुरतं, तर अशा प्रकारे पाणी टाकून पुन्हा मंद आचेवर वाफेवर शिजवून घ्यायचं झाकण लावून. आणि बघू शकता मस्त असं तेल सुटलेलं आहे आणि शिमला मिरचीसुद्धा मस्त अशी शिजलेली आहे. तर अशा प्रकारची भाजी तुम्ही नक्की करून बघा, खूप मस्त लागते आणि गरमागरम पोळीसोबत भाकरीसोबत तुम्ही याला खाऊ शकता, खूपच अशी जबरदस्त लागते. तर एकदम सोपी अशी recipe आहे आणि तुम्ही नक्की करून बघा या पद्धतीची शिमला मिरची, तर खूप छान लागते. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला शेअरसुद्धा करू शकता जर कोणाला गरज असेल तर. आणि मस्त आता शेवटी गार्निशिंग कोथिंबीर मस्त टाकून घ्यायची आणि आता सर्व करूया. मस्त अशी बघूनच असं तोंडाला पाणी सुटलेलं आहे. तर तुम्ही नक्की अशा प्रकारची भाजी जी आहे करून घ्या आणि मस्त असे खा. तर फेसबुकवर जर माझा व्हिडिओ जर पाहत असाल ना तर तुम्ही फेसबुक व्हिडिओला जो फॉ लाईक करू शकता आणि फेसबुक पेजला फॉलोसुद्धा करून नवनवीन recipe बघू शकता आणि मस्तपैकी असे आस्वाद घेऊ शकता. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय आणि नमस्ते.